गेल्या आठ दिवसापासून आपण क्रांती चौकामध्ये आंदोलन करीत आहात. आपल्या स्वराज्य क्रांती जन आंदोलनच्या वतीने कोणत्या विषयावर आपण आंदोलन करीत आहात?
जयसिंगपूर शहरामध्ये नगरपालिकेची प्रशासकीय इमारत व्हावी आणि नागरिकांना सर्व सुविधा एका छताखाली देता याव्यात या उद्देशाने नवीन इमारतीचे बांधकाम सुरू केलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने नगरपालिकेने इमारत पाडली, परंतु ती जनतेच्या सेवेत गेल्या चार वर्षामध्ये देण्यात आलेली नाही. त्या माध्यमातून आम्ही ती तात्काळ जनतेच्या सेवेत मिळावी या मागणीसाठी आम्ही बसलेलो आहोत.
याकरिता पालिका प्रशासनाकडून आपल्याला कोणाची भेट झाली किंवा आंदोलन करता काही बोलणी झाली आहे का?
याबाबत आमच्या तक्रारीच्या अनुषंगाने नगरपालिकेने एक पत्र दिलेले आहे. त्या पत्रामध्ये नगरपालिका प्रशासनाकडून विलंब झाला असल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये प्रामुख्याने त्यांचे पूर्ण पूर्वीचे पत्र आणि आताच्या पत्र यामध्ये तफावत आहे. पूर्वीच्या पत्रामध्ये दोन हजार तेवीस मध्ये जे पत्र दिले होतं त्यामध्ये सांगितले की पावसाळ्यामुळे बांधकामात विलंब झाला आणि आता नगरपालिका प्रशासनाकडून सांगण्यात येते की गेल्या दीड वर्षामध्ये फंड अवेलेबल नव्हता. अशा वेळी आम्हाला वाटते की जर फंड अवेलेबलच नव्हता तर कोण कोणाच्या सांगण्यावरून घाई गडबड करून नागरिकांची फसवणूक करून ही इमारत पाडण्यात आली, त्याचा खुलासा करावा असं आम्हाला वाटतं.
तुमच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास आपलं आंदोलन कोणत्या स्वरूपाचं असेल?
आमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. आमच्या आंदोलनाच्या दख दखलीमुळे एक लाख शहाऐंशी हजार ठेकेदाराला दंड करण्यात आला, परंतु यामध्ये प्रामुख्याने निघालेल्या टेंडरमध्ये साठ टक्के अभाव केल्यामुळे जी शहाण्णव लाख रुपये ठेकेदाराला जास्त गेली ती रक्कम परत कधी घेणार याबद्दल कोणत्याही प्रकारचं
किती दंड झाले म्हटलं ठेकेदाराला?
शहाण्णव लाख रुपये ठेकेदाराला जादा रक्कम आपल्याकडून पेड झालेली आहे.
एकूण दंडाची रक्कम किती?
दंडाची रक्कम एक लाख शहाऐंशी हजार केलेली आहे.
बरोबर, त्यापैकी जादा किती गेले किंवा कमी गेले?
दंडाची रक्कम हा पार्ट वेगळा आहे आणि ठेकेदाराला रकमेपेक्षा जास्त आपण साठ टक्के अभाव दिलेले आहे, ती शहाण्णव लाख रुपये परत घेणे हे गरजेचे आहे.